मित्रांनो नमस्कार, जय महाराष्ट्र. मुंबईतून सर्वात मोठी घडामोड सध्या उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेच्या संदर्भातील. मित्रांनो, या घडीची सर्वात मोठी बातमी, उद्धव ठाकरेंच्या दिमतीला आता जुने नवे सगळेच सहकारी. उद्धव ठाकरेंची ताकद महाराष्ट्रात दुप्पट वाढली. दोन नवीन सहकारी जोडल्याने महाराष्ट्रात ठाकरेंचा शिंदेसह देवेंद्र फडणवीस यांना सर्वात मोठा धक्का. या युतीने महाराष्ट्रात सर्वात मोठी खळबळ. बघूया सविस्तर नेमकी काय आहे बातमी अपडेट. मित्रांनो, महाराष्ट्रात सध्या महायुती आणि महाविकास आघाडी दोघांचा कलगीतुरा राज्याच्या राजकारणात चालू आहे. उद्धव ठाकरेंना कमी लेखनाचा प्रश्न भाजपा जरी करत असली तरी देखील भाजपा आणि शिंदेगट यांना उद्धव ठाकरेंची ताकद कमालीची माहीत आहे. ठाकरेंचे पक्षीय शिवसेना चिन्ह, आमदार, खासदार, मंत्री चोरले तरी ठाकरेंची ताकद मात्र कमी झाली नसल्याचा सध्या भाजपला सर्वात मोठा खुलासा करावा लागला आहे. यामुळे उद्धव ठाकरेंना कमी लेखणं हे आपली चूक असल्याचं भाजपच्या नेत्यांनी अगोदरच सांगितलं होतं. तशाच प्रकारे महाराष्ट्रात घडताना देखील दिसत आहे. भाजपला पहिलं वाटलं होतं की मुंबई महानगरपालिका आपण अगदी जोमात आणि अगदी सहजपणे जिंकू शकतो, मुंबई महानगरपालिकेवरती आपला भगवा अगदी डौलात फडकू शकतो, एकनाथ शिंदेंना सोबत घेऊन आणि अजितदादांना सोबत घेऊन पुन्हा मुंबई महापालिका ताब्यात वर्चस्व करू शकतो. परंतु भाजपला ठाकरेंच्या ताकदीचा अगोदर सामना करावा लागेल हे भाजपच्या वरिष्ठ नेत्यांनी राज्यातील नेत्यांना सांगितल्यानंतर मात्र भाजप खडबडून जागी झाली आहे आणि ठाकरेंनी मुंबई मराठी माणसांची अस्मिता असल्याचं सांगत मुंबईसाठी वाटेल ते फक्त मुंबई महानगरपालिका मराठी माणसांच्या हातून जाऊ देणार नाही हे ठाकरेंनी पुन्हा सिद्ध केलंय. आणि यावरूनच आता मुंबईच्या राजकारणामध्ये ज्या दोन पक्षाची महत्त्वाची युती अपेक्षित होती ती युती आता खूप मोठ्या सानिध्याच्या जवळ पोहोचली आहे. मित्रांनो, आपण राज ठाकरेंच्या उद्धव ठाकरेंच्या युतीबद्दल बोलत नाहीये. राज ठाकरेंनी कालच देवेंद्र फडणवीस यांची भेट घेतली, एकनाथ शिंदेच्या मंत्र्यांची भेट घेतली. हे उद्धव ठाकरेंना खटकणारे मुद्दे असल्याने ठाकरेंनी आता भाजपसोबत ठाकरेंनी आता मनसेसोबतच्या युतीचा फॉर्म्युला आता बंद केलाय का हे यावरून पुन्हा एकदा स्पष्ट होऊ लागलंय. कारण की ठाकरे आता दुसरी युती करण्यासाठी तर पुढे जाऊ लागले आहेत. मुंबईच्या राजकारणामध्ये वंचित बहुजन आघाडी यांचं खूप मोठं वर्चस्व आपण दोन हजार सतराच्या निवडणुकीमध्ये पाहिलंय. दोन हजार सतराच्या निवडणुकीमध्ये वंचित बहुजन आघाडी मुंबईतील बहुतांश जागी दोन नंबरला, तीन नंबरला आणि चार नंबरला अशा जवळजवळ पंचावन्न ते साठ जागी वंचित बहुजन आघाडीने आपली मते घेतली होती. वंचित बहुजन आघाडीचा मोठा मतदारसंघ, मोठा मतदार मुंबई महानगरपालिकेच्या अधिकार क्षेत्रामध्ये येत असल्याने उद्धव ठाकरेंनी वंचित बहुजन आघाडीशी प्रकाश आंबेडकर यांच्याशी युतीचा फॉर्म्युला सध्या सुरू केल्याची सध्या चर्चा सुरू झाली. त्यामुळे मुंबईच्या राजकारणामध्ये पुन्हा एकदा भीमशक्ती शिवशक्ती एकत्र येऊन मुंबई महानगरपालिकेवरती मराठी माणसांची सत्ता शाबूत ठेवणार का याकडे महाराष्ट्राचं मराठी माणसांचं लक्ष लागलंय.
जर उद्धव ठाकरेंना प्रकाश आंबेडकर यांच्या वंचित बहुजन आघाडीची साथ लाभली तर मात्र मुस्लिम मतदार असेल किंवा दलित मतदार असेल, पूर्णपणे उद्धव ठाकरेंच्या पारड्यात आपली मतं टाकेल आणि ठाकरेंचा पहिलाच बालेकिल्ला असणारा मुंबई महानगरपालिकेचे क्षेत्र या दोन्हींची जर एकत्र किंमत झाली तर मात्र भाजपला उद्धव ठाकरेंना मुंबई सत्तेच्या बाहेर काढणं खूप अवघड जाईल, हे आता ठाकरेंनी सध्या हेरल्याचं दिसतंय. यावरून प्रकाश आंबेडकर आणि उद्धव ठाकरेंची बोलणी अगदी काही दिवसामध्ये होऊ शकते अशी सध्या शक्यता आहे. याचबरोबर काँग्रेसचं शरद पवारांची राष्ट्रवादी देखील उद्धव ठाकरेंच्या दिमतीला असेलच, परंतु सध्या मात्र काही मतांची ठाकरेंना गरज आहे, ती म्हणजे वंचित बहुजन आघाडीच्या मतांची, जी मतं उद्धव ठाकरेंना प कमी पडतात आणि आता मात्र वंचित बहुजन आघाडीसोबत आली तर मात्र ठाकरेंच्या तीस ते चाळीस सीट्स पुन्हा सहजच निवडून येतील अशी शक्यता सध्या वर्तवली जात आहे. त्यामुळे वंचित बहुजन आघाडीशी युती करून नवीन फॉर्म्युला महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये उद्धव ठाकरे अवलंबतील का, हा सर्वात मोठा खुलासा सध्या काही दिवसात होऊ शकतोय. त्यानंतर मात्र दुसरी एक महत्त्वाची युती म्हणजे महाराष्ट्राच्या ग्रामीण भागामध्ये महादेव जानकर यांच्या पक्षासोबत उद्धव ठाकरे युतीची शक्यता देखील करू शकतात. महादेव जानकर यांनी भाजपला सर्वात मोठा धक्का देत संपूर्ण महायुतीतून बाहेर पडण्याचा निर्णय महादेव जानकर यांनी घेतला आहे आणि या जानकरांच्या निर्णयामुळे सध्या भाजपला ग्रामीण महाराष्ट्रामध्ये शेतकऱ्यांची, सर्वसामान्यांची मतं आता जानकर यांच्या बाजूने उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेला जर पडली तर महाराष्ट्राच्या ग्रामीण भागातलं चित्र देखील वेगळं असू शकतं असा फॉर्म्युला सध्या सांगितला जात आहे. त्यामुळे महादेव जानकर, त्या प्रकाश आंबेडकर यांच्यासह लहान सहान अपक्ष असे यांना घेऊन उद्धव ठाकरे महाराष्ट्राच्या राजकारणात आपली नवीन आखणी करतायत का आणि यामुळे ठाकरेंना मोठं यश मिळू शकतं अशा देखील शक्यता महाराष्ट्रात वर्तवल्या जात आहेत. मात्र मुंबई महानगरपालिकेसाठी उद्धव ठाकरेंनी नवीन युतीची घोषणा करावी अशी देखील शिवसैनिकांची इच्छा आहे. मित्रांनो, आपल्याला काय वाटतंय, मुंबईच्या राजकारणामध्ये उद्धव ठाकरे भाजपबद्दल शिंदे गटाला महागात पडतील का आणि ह्या युतीने ठाकरेंना नक्कीच फायदा होईल का, याबद्दल आपल्या प्रतिक्रिया आमच्यापर्यंत पोहोचवा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.